नमस्कार मंडळी, कैरीची हे आंबट गोड चटणी तुम्ही करून पाहिलेली आहे का? अगदी सोपी अशी मस्त लागणारी, जेवणाची रंगत वाढवणारी अशी ही चटणी आहे. अगदीच सोपी आणि अगदी दोनच पदार्थ मी याच्यात जास्तीचे टाकलेले आहे. कच्ची kairi, गूळ आणि मिरची एवढं साहित्य वापरून मी ही चटणी झटपट बनवलेली आहे. अगदी याला मुलांना तुम्ही पोळीवर स्प्रेड करून देऊ शकता, ब्रेडला स्प्रेड करून देऊ शकता. इतकी मस्त लागणारी ही चटणी आहे. जेवताना अगदी रंगत वाढवणारी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा, एक kairi वापरलेली आहे मी इथे. अजून तेवढी पक्की kairi यायची आहे बाजारात. ही बाळ आंबाच आहे. अगदी बघा, कोय पण पकडलेली नाही आहे, इतका कवळा तो आंबा आहे. असं त्याला मी छोटे काप करून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. सोबतच बघा, एक एक पूर्ण kairi मी वापरलेली आहे. अगदी वाटीभरच झालेली आहे. दोन मिरच्या घातलेल्या आहे मी इथे. तुम्हाला मिरच्या न वापरता लाल तिखट घालायचं असेल तर ते पण घालू घेऊ शकता. इथे दोन मिरच्या वापरलेल्या आहे. अगदी छान मस्त आंबट गोड तिखट अशी लागणारी ही चटणी आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. मी इथे बघा गूळ लाडू लाडू गूळचा वापर केलेला आहे. एक लाडू पूर्ण वापरलेला आहे मी. असा बघा किसून किसून घालून घेते आहे, म्हणजे मिक्सरला फिरवताना जास्त काही वेळ लागणार नाही. तुम्हाला हवा असेल तर किशणीने किसून पण घेऊ शकता. छान बघा, छोटे छोटे हे करून मी घालून घेते आहे आणि मिक्सरला आपण दरदर पिसवून घ्यायचं आहे. खूप पेस्ट फाईन करायची असेल तर तुम्ही ते पण करू शकता. मी थोडंसं इथे जाडसर ठेवलं आहे, म्हणजे आंबा वगैरे असा तोंडात आला की एकदम छान लागते. खूप छान लागणारी आणि अगदीच सोपी आहे ही चटणी. या प्रकारची चटणी जर तुम्ही करत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुमची वेगळ्या पद्धतीची असेल तर ती पण कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल आणि मला पण एक नवीन पद्धत माहिती होईल. बघा, आंब्याची मी थोडे दरदरा ठेवला आहे, खूप चोपडा केलेला नाही आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार खूप व्यवस्थित करता येईल आहे. मुलांना पण आवडणारी आहे, लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडा आवडणारी आहे. kairi म्हटलं की सगळ्यांनाच आवडते आणि या दिवसाला खायला अगदी चांगली असते kairi. पोटाला शांतता, उष्णता कमी करते. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत मी पुन्हा तुमच्यासोबत अशाच छान छान व्हिडिओज घेऊन येईल.